नमस्कार मंडळी, माझ्या ह्या कुकिंग व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे मस्त अशी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली पुरणपोळी. तर होळी सणाला तर खास करून ही पुरणपोळी प्रत्येक घरात बनवली जाते, कारण होळिकाला या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. तर आज आपण इथे अगदी पारंपरिक पद्धतीने मऊ लुसलुशीत गुबगुबीत टम्म फुगलेली पुरणपोळी बनवणार आहोत. ती ही पुरणपोळी पुरण न वाटता आज आपण इथे बनवणार आहोत. काही खास टिप्स, काही ट्रिक्स तुमच्यासोबत मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे पुरणपोळी बघू शकताय, अगदी मस्त अशी काटोकाट ही पुरणपोळी इथे भरलेली आहे आणि मऊ गुबगुबीत लुसलुशीत अशी ही पुरणपोळी इथे बनवून तयार आहे. चला तर सुरुवात करूया. तर मेजरमेंटच्या कपनी पूर्ण 1 कप मी इथे chana dal घेतलेली आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. डाळ मी इथे भिजत वगैरे काही घातलेली नाही. डाळ इथे स्वच्छ 2 ते 3 वेळा मी इथे धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ कुकरमध्ये टाकूयात आणि याच्या 3 पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे, 2.5 किंवा 3 पट तुम्हाला माहिती आहे त्या पाण्याचा आपण कटाच्या आमटीसाठी वापर करतो. तर 1 कप डाळीला मी इथे 3 कप पाणी वापरलेलं आहे. यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून 3 शिट्ट्या येईस्तोपर्यंत आपल्याला मोठा गॅस ठेवायचा. त्यानंतर 2 शिट्ट्या मंद आचेवरती ठेवून मस्त अशी डाळ शिजवून घ्यायची. तर डाळ भिजत न घालता मस्त अशी 5 ते 6 शिट्ट्यांना डाळ परफेक्ट अशी शिजून येते. डाळ शिजतोपर्यंत आता आपण पिठाकडे वळूयात. तर पीठ मळण्यासाठी 1 कप पूर्ण मी ते गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. दोन्हीही स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घ्यायची आहे, चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकायचं, व्यवस्थित पिठात मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला सैलसर अशी मळून घ्यायची आहे. तर पीठ मळताना एकदम सैलसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे, जेणेकरून मस्त असं हलकं फुलकं पीठ मळलं गेलं की पोळीही तशीच हलकी फुलकी आणि मस्त अशी गुबगुबीत बनते. तर पीठ आपल्याला थोडंसं पातळसर असं मळून घ्यायचं आहे. चांगलं रगडून पीठ हलकं बनवायचं, अशा पद्धतीनं चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ आपल्याला. तर पीठ इथे आपलं परफेक्ट असं मळून झालं आहे. आता थोडंसं तेल घ्यायचं आणि परत 2 ते 3 वेळा पेचून मस्त असं पीठ आपल्याला इथे हलकंसर असं पीठ आपल्याला इथे बनवायचं आहे. यामुळे काय होतं, पोळी एकदम मऊ लुसलुशीत अशी हलकी फुलकी बनते आणि मस्त फुगण्यासाठी मदत होते.
तर पीठ आपलं इथे मळून मस्तपैकी तयार झालं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला 15 ते 20 मिनटं आपल्याला हे पीठ भिजवण्यासाठी लागतील. तोपर्यंत आपण पुरण तयार करून घेऊयात. पीठ बाजूला ठेवूयात. तर साधारणतः 6 शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. डाळीला परफेक्ट अशी डाळ इथे शिजली गेलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, अगदी मऊसर अशी ही डाळ मस्त अशी शिजली गेलेली आहे. आता आपल्याला यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे गाळणीच्या सहाय्यानं आणि या पाण्याचा आपल्याला कटाच्या आमटीसाठी वापर करायचा आहे. आता आपण ही डाळ त्याच कुकरमध्ये टाकूयात आणि डाळ पहिली आपल्याला इथे स्मॅशरने बारीक अशी स्मॅश करून घ्यायची आहे. असं केल्यामुळे तुम्हाला पुरण वाटण्याचीही इथे गरज नाही, मस्त अशी स्मॅशरनेही बारीक होते. तुम्ही ते बघू शकताय. डाळ परफेक्ट अशी शिजली गेलेली असेल की मस्त अशी स्मॅशरनेही इथे व्यवस्थित बारीक अशी होते. त्यानंतर आता आम्ही इथे अर्धा कप गूळ घेतला आहे आणि अर्धा कप साखरेत वेलची आणि सुंठपूड मिक्स करून साखर मी इथे बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. साखरेमुळे मऊ मस्त अशी लुसलुशीत अशी पोळी बनते, त्यासाठी मी इथे साखरेचाही आणि गुळाचाही दोन्हीचाही वापर केलेला आहे. आता आपण गूळ आणि साखर मस्त पहिली विरघळून घेणार आहोत. गुळाचे खडे पहिली आपल्याला इथे फोडून घ्यायचे आहेत. तर पुरणातलं साखर आणि गूळ विरघळल्यानंतर थोडंसं पुरण पातळ असं होतं. त्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि सतत हलवत राहायचं, जेणेकरून पुरण घटही होईल आणि तळालाही लागणार नाही. एकदम घट्ट करायचं नाही, जेणेकरून थंड झाल्यानंतर पुरण ड्राय होतं, म्हणजेच एकदम सुकं होतं. थोडंसं ओलं असताना आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने पुरण आता आपल्या इथे तयार आहे. आता पुरण थंड झाल्यानंतर आपल्याला इथे बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे पिठाकडे वळूयात. तर पीठ साधारणतः 30 मिनटं मी चांगलं भिजवलेलं आहे. मस्त असं फ्लफी हलकं फुलकं पीठ इथे भिजून तयार आहे. तुम्ही इथे बघू शकताय परफेक्ट असं पीठ इथे बनलेलं आहे. पुरणही इथे एका बाउलमध्ये मी थंड झाल्यानंतर काढून घेतलं आहे. आता लाटण्यासाठी मी इथे तांदळाचं बारीक पीठ असतं ते घेतलं आहे वापरण्यासाठी, जेणेकरून सरसरीत अशी पोळी आपल्याला इथे लाटली जाते, पोळपाटालाही चिकटली जात नाही. आता पिठाचा आपल्याला इथे छोटा गोळा घ्यायचा आणि पिठाच्यापेक्षा पुरणाचा आपल्याला इथे मोठा गोळा घ्यायचा आहे. चांगली पारी मध्ये जाड ठेवायची आणि बाजूनी पातळसर अशी करून घ्यायची आहे. आता आपण यामध्ये पुरणाचा गोळा टाकूयात. पिठापेक्षा आपल्याला पुरणाचा गोळा थोडासा मोठा घ्यायचा आहे. त्यानंतर पिठाच्या पारीमध्ये पुरणाचा गोळा मध्ये टाकून हलकासा आतमध्ये अशा पद्धतीने दाबून घ्यायचा. त्यानंतर पिठाची जी पारी आहे, पीठ जे आहे ते बाजूने हळुवारपणे वरती असं सरकून घ्यायचं आणि पिठाच्या गोळ्याचा आपल्याला तोंड असं बंद करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला इथे गोळा परफेक्ट असा तयार झाला आहे. आता आपण हा तांदळाच्या पिठात मस्त असा बुडवून घेऊयात. त्यानंतर हलक्या हाताने आपल्याला हातावरती तो थोडासा असा पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून लाटणं ठेवल्याबरोबर पुरण त्यामधलं बाहेर येणार नाही. तर पोळी तुम्ही इथे बघू शकताय, अजिबात पोळपाटाला चिकटली जात नाही, अगदी सरसरीत अशी ही लाटून होते. अगदी काटोकाट आपल्याला ही मस्त अशी हलक्या हाताने पोळी लाटायची आहे. जास्त दाबून लाटलात की पुरण पोळपाटाला चिकटू शकतं, त्यासाठी अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी अशी लाटून घ्यायची आहे. तर अगदी पातळ अशी पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. परफेक्ट अशी ही पोळी इथे मस्त अशी लाटली गेलेली आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आता आपण ही भाजून घेऊयात. तर पुरणपोळी भाजण्यासाठी मी इथे तवा मस्त असा गरम करून घेतला आहे. गॅस मीडियम ठेवायचा आणि पुरणपोळी त्यामध्ये टाकून वरची बाजू पहिला तूप लावून भाजून घ्यायची आहे. तूप किंवा तेल तुम्ही दोन्हीपैकी काहीही वापरू शकताय. तर वरची बाजू चांगली भाजली की तूप टाकून पटकन आपल्याला पोळी परतून घ्यायची आहे. परत थोडं तूप घालून खालची बाजूही आपल्याला मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकताय, मस्त अशी टम्मी ते पुरणपोळी फुगली गेली आहे आणि परफेक्ट अशी ही पुरणपोळी इथे भाजून तयार आहे. तर पुरणपोळीचं टेक्स्चर बघू शकताय, अगदी जबरदस्त असं आलं आहे. तर व्यवस्थित अगदी परफेक्ट अशी ही बनलेली आहे. तर दुसरीही पुरणपोळी तुम्हाला मी इथे बनवून दाखवते. वरची बाजू पहिली भाजून घ्यायची, त्यानंतर थोडंसं तूप टाकून खालची बाजू परफेक्ट अशी मीडियम गॅस ठेवून थोडंसं तूप लावून भाजून घ्यायची. तर मस्त अशी पोळी फुगल्यानंतर पटकन ती परतून घ्यायची, जेणेकरून खाली जळणार नाही. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. प्रत्येक पुरणपोळी कुठेही न फाटता मस्त अशी टम्म फुगलेली आहे आणि मऊ लुसलुशीत अशी ही पुरणपोळी इथे बनलेली आहे. पुरण न वाटताही मस्त अशी गुबगुबीत लुसलुशीत पुरणपोळी तुम्ही आरामात बनवू शकताय आणि परफेक्ट प्रमाणही तुम्हाला इथे दिलेलं आहे. 1 कप डाळ, 2 कप पीठ आणि 1 कप साखर किंवा गूळ यामध्ये आरामात तुम्ही 8 ते 10 मोठमोठ्या पुरणपोळ्या बनवू शकताय.
तर पुरण न वाटता मऊसूत आपल्या पुरणपोळ्या इथे तयार. I hope माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.